हॅलो, कशा आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच राहा. आज मी तुम्हाला माझ्या घरासमोरची गुलाबाची झाडं दाखवणार आहे. खूप वेगळे वेगळे गुलाब लागलेले आहेत, तर चला आपण ते पाहूया. इथे पण एक झाड आहे, त्याला पण खूप छान गुलाब लागलेला आहे. इथे आपण बघू शकता हे गुलाब. अजून इथे पण हे कालचं गुलाब आहे, म्हणून ह्याच्या पाकळ्या आता तोडल्यावर पडू पण शकतात. मित्रांनो, गुलाब हा फुलांचा राजा आहे. इथे तर खूपच मोठं गुलाब लागलेलं आहे, येल्लो कलरचं आहे हे गुलाब, येल्लो कलरचं आहे. इथे कळी आहे त्या गुलाबाची उमलताना. इथे इथे पण लागलंय गुलाब. वाव, खूप छान आहे हे गुलाब. ते खूप सगळे लागलेले आहेत गुलाब, खूप आहेत. त्याच्यात हे डार्क पिंक कलरचं गुलाब खूप छान दिसत आहे. याचा वास पण खूप जास्त येतो आणि मस्त पण येतो. इथे पण आहेत गुलाब. इथे कळी फुलताना आहे, कळी उमलत आहे. कसा वाटला गुलाब फुलाचा vlog आणि झाडे हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सवंगडी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. परत भेटूया नवीन vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय.